नमस्कार मित्रांनो, मी प्रदीप खंडागळे स्वागत करत आहे आपला मराठी यूट्यूब चॅनल आगरी लाईफमध्ये. तर मित्रांनो, आज आहे खास दिवस, तुकाराम बीज म्हणजेच वैकुंठ गमन सोहळा आणि तो आपल्या घरी खूप उत्साहाने साजरा होत असतो. तर मित्रांनो, आपल्या तुकाराम बीजची सुरुवात दरवर्षी दिनकर भाऊ काटकर यांच्या पूजेने होते. त्याचप्रमाणे ह्या वर्षी देखील दिनकर भाऊ काटकर पूजा करत आहेत आणि मग आपल्या तुकाराम बीजची सुरुवात होणार आहे. आत्ता आपले दळवी गुरुजी सुद्धा आलेले आहेत आणि आता थोड्याच वेळात आपल्या कीर्तनाला सुरुवात होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, ही तुकाराम बीज माझ्या आजोबांनी म्हणजेच रघुनाथ नाना खंडागळे आणि आनंदी रघुनाथ खंडागळे यांनी 82 वर्षापूर्वी चालू केलेली आहे आणि ती आस्थागायत चालू आहे. तर चला, तुम्हाला आता कीर्तन चालू झाल्यावरच भेटतो. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इकडे आपल्या tukaram maharaj बीज प्रसादाची तयारी चालू आहे. तर आता तयारी चालू आहे आणि सर्व प्रसाद तयार झाल्यावर मी नंतर तुम्हाला दाखवेनच आपण काय काय केलेलं आहे प्रसादासाठी.
विठ्ठल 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 विठ्ठल.
तर आता आपल्या भावानी tukaram maharaj बीजचं सर्व प्रसादाचं जेवण बनवलेलं आहे. हे पहा, चवळी बटाट्याची भाजी, मिक्स व्हेज आणि ही आहे वरण.
तुका म्हणे नववेद, तुका म्हणे नववेद, तुका म्हणे नववेद. जय जय विठोबा रखुमाई, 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 ओम रखुमाई, ओम रखुमाई, ओम रखुमाई. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री पंढरीनाथ भगवान.
प्रत्येकाने tukaram बीज साजरी करणं हा 40 वर्षाचा अनुभव आहे. ह्या कुटुंब 40 वर्षाच्या आधीचा अनुभव आहे, 40 वर्ष नाही, हा माझ्या जीवनातला 40 वर्षाचा अनुभव मी सांगतो. ह्याच्या आधीच म्हणजे बाबांची ही तशी आज बघायला गेला तर तिसरी पिढी चालू आहे. हा? 82 वर्ष सामान्य गोष्ट नाही. 82 वर्षाचा इतिहास आहे त्या पाठीमागे, केवढा मोठा अनुभव आहे. आणि एवढा हे टिकून धरणं किंवा राहणं हे इतकं सोपं नाही. तिसरी पिढी आज ह्याला आले, उदयाला आले, बरोबर ना? म्हणजे माझ्या समजुतीप्रमाणे.
वैकुंठनायक बोलावितो, वैकुंठनायक बोलावितो, वारा वेळ झाला उभा पांडुरंग, वारा वेळ झाला उभा पांडुरंग. पात्र सगळे फिरवा, फुलं फेकू नका, फुलं उधळू नका.
tukaram
tukaram tukaram tukaram तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
करा गोळा करा. तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
जय तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
देव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव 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 तुकाराम ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु sant tukaram maharaj श्री संत एकनाथ महाराज छत्रपती शिवाजी महाराज धर्मवीर संभाजी महाराज मंगलमूर्ती मोरया.
तर मित्रांनो, आता वैकुंठ गमन सोहळा संपन्न झालेला आहे. तर भाऊ, तर तू नियोजनाविषयी काय सांगशील?
अतिशय छान असं नियोजन इथं, म्हणजे तुकाराम महाराजांचा वैकुंठ गमन सोहळा, हा वैकुंठ गमन सोहळा काय असतो आणि दर अगदी तुमच्या वडिलांच्या आणि आजोबांपासून पंजोबांपासून चालत असलेली ही तुमची परंपरा आणि अखंडपणे तुम्ही चालत ठेवलेली आहे. आणि त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे तुमच्या या खंडागळे परिवारांमध्ये असलेला हा तुकाराम बीजेचा सोहळा. आणि या वर्षीचा सोहळा म्हणजे कमी वेळामध्ये सुंदर असं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे तुम्ही. आणि आलेल्या सर्व वारकरी संप्रदायाला एक सुंदर असं कीर्तनाचा सोहळा करण्यात आला असून संपूर्ण वारकरी संप्रदायाला भोजन देऊन असे तृप्त असतं भोजन असं तुमच्याकडचं. आणि अशा या तुकाराम बीजाचा सोहळा अतिशय सुंदर आणि छान असा आयोजन नियोजन आपण केलेलं आहे. याचं संपूर्ण श्रेय तुमच्या संपूर्ण खंडागळे परिवाराला आहे.
आणि आपला आगरी समाज पाली आगराळीच्या सर्व ग्रामस्थांना तसेच पालीकर मित्रमंडळांनाही जाते या सर्व.
नक्कीच, कारण की हा संपूर्ण सोहळा आता केवळ खंडागळे परिवाराचा न पूर्ण समाजाचा होतोय की काय असं वाटायला लागलं, कारण संपूर्ण समाज सुद्धा यासाठी सामील आहे.
झालेलं
अशा या वैकुंठ गमन सोहळ्याला आणि तुकारामच्या सोहळ्याच्या तुम्हा सर्वांना आणि सर्व वारकरी समाजाला खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद.
चला तर मित्रांनो, प्रसादाचे जेवण आता सुरू झालेलं आहे. वैकुंठ गमनाचा कार्यक्रम आटपलेला आहे आणि आता सर्व वारकरी तसेच भाविक प्रसादाचा आस्वाद घेत आहेत. तुम्ही पाहू शकता जेवणामध्ये आपण वरण भात, चवळी बटाट्याची भाजी, मिक्स व्हेज भाजी, तसेच गोड म्हणून लाडू, खाजा, पापड, लोणचं वगैरे ठेवलेलं आहे. तर चला विचारू जेवण कसं आहे ते.
अन्नदाता सुखी भव, अन्नदाता सुखी भव. अतिशय उत्कृष्ट स्वादिष्ट असं भोजन.
धन्यवाद, धन्यवाद.
तरी आम्ही सांगितलं का मला?
त्याचा म्हणजे मीडियावर आला पाहिजे.
आरोही, आरोही पहिली आली पाहिजे.
काकी, कसं झालं जेवण? स्वप्नील, प्रसाद कसा झालाय? छान झालाय.
तू सांग, तू कसं झालं? तू खाल्लंच काय?
नाही, मला जेवायचं बाकी आहे, थोड्या वेळाने बसतो मग सांगतो. वहिनी, छान आहे. हा. विशालभाई कामाने कसं झालंय?
एक नंबर.
हा. आणि आमचं हे जे तुकाराम बीजेचं प्रसादाचं जेवण आहे ते ह्या तिघांनी च्या मेहनतीने मिळालेलं आहे. खूप छान असं जेवण बनवलेलं आहे आमच्या दादानी आणि त्यांना मदत केलेली ह्या आमच्या दादांनी दोन्ही. मग तुझ्यासाठी तो थांबलेला, पण तुझा फोन नाही लागत होता.
दरवर्षी श्री नाझीरकर महाराज आपल्या इथे तुकाराम बीजला पाया पडण्यासाठी घरी येतात. त्याप्रमाणे ह्या वर्षी देखील नाझीरकर महाराज आपल्या इथे तुकाराम बीजला पाया पडायला घरी आलेले आहेत. चला तर मित्रांनो, आता आपण देखील स्वामींचं दर्शन घेऊया. सर्व घरातल्या मंडळींचं स्वामींचं दर्शन घेऊन झालेलं आहे.
सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. हरि जय जय राम राम कृष्ण हरी. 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 राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी. हरि जय जय राम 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 राम कृष्ण हरी. जय जय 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 राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी.